ग्रँड फिनाले मॅचेस ज्या क्षणाच्या मी आतुरतेने वाट पाहत होतो तो क्षण अखेर आमच्या भेटीसाठी एका साईडला मात्र जिपा 20 रनची टीम्स पाहायला मिळेल, कोथळे क्रिकेट टीम आणि त्या संघ विरुद्ध मात्र बॅटिंगसाठी या इथे पाहायला मिळेल कार्तिकी स्पोर्ट KHANDICHAPADA, ज्याला मात्र भरपूर क्रिकेटचा अनुभव आहे. अतिशय उत्कृष्ट खेळाडू मात्र केतनजी म्हात्रे साहेबांच्या समवेत देखील हा क्रिकेट खेळताना पाहायला. हार्दिक 11 शहापूर स्पर्धा आताच पार पडली, तिथे मात्र एक चांगली बॅटिंग त्यांनी केलं आणि आपलं नाव खूप चर्चित केलं. मात्र खूप त्याला अनुभव आहे टेनिस बॉलचा, त्यानं मात्र अनेक गावं गाजवलेत. कारण हा संघ कार्तिक स्पोर्ट KHANDICHAPADA मात्र शहापूर अनेक तालुक्यामध्ये आपलं थैमान घातलंय. तो संघ मात्र पुन्हा एकदा या फायनलच्या स्थितीमध्ये पाहायला मिळतो. आकाश भगत आणि त्याच्यानंतर दीपक भगत, भगत ब्रदर्स मात्र पाहायला मिळतात मैदानाच्या आतमध्ये. शेवटची मॅच आपण एन्जॉय करतात आदिवासी चॅम्पियन ट्रॉफीमध्ये ग्रँड फिनाले. जो मॅच जिंकेल तो थेट चॅम्पियन आणि जो मॅच हरेल तो मात्र दुसऱ्या क्रमांकाचा मानकरी. अतिशय महत्वाची मॅच या मॅचमध्ये. आणि आज मात्र पाऊस देखील थांबलाय, कारण पावसाला देखील वाटतंय की आज या चॅम्पियन ट्रॉफी चालू आहे. चॅम्पियन ट्रॉफी आम्हाला माझ्या चांगल्या स्थितीमध्ये पाहायला. मेघराजा देखील आजचा दिवस थांबलाय. एक चांगले उपकार केलाय आमच्यावरती, धन्यवाद मेघराजा. जर मॅचकडे मॅच अत्यंत महत्वाचे आहे. दीपक आणि आकाश जोडी मैदानाच्या आतमध्ये आग लावताना पाहायला मिळेल. तर बॉलिंग डिपार्टमेंटमध्ये गुरुनाथाला, ज्याला मात्र पहिले षटक फेकायचा या फायनलच्या मॅचमध्ये. या फायनलच्या मॅचमध्ये जे प्रेक्षक वर्ग जोडले गेले, पुन्हा एकदा आदिवासी चॅम्पियन ट्रॉफीमध्ये शेवटच्या मॅचमध्ये आपलं सहर्ष स्वागत असेल. अगदी महत्वाचा हा दिवस, the most members important his village. आज KHANDICHAPADA गावासाठी आठवणीचा दिवस राहील. न कोणी चॅम्पियन ट्रॉफी विसरणार, कारण अर्धा 9 दिवस तब्बल टेनिस बॉल, त्याच्यानंतर 2 बॉल्स रबर बॉल, त्याच्यानंतर पुन्हा एकदा टेनिस बॉल, अशी स्पर्धा कधी होणार देखील नाही आहे या सेशनमधील या स्थितीमध्ये. दीपक भगत स्ट्राईक एंडला तयार झाला, ज्याच्या बॅटबद्दल मात्र धावांची आपल्याला गर्दी पाहायला मिळेल. पहिलाच बॉल, ओ शॉर्ट ऑफ लेनचा बॉल क्लिक करण्याचा प्रयत्न होता, त्याच्यानंतर पडला तर थेट विकेट किपरच्या दस्तानामध्ये हा अडला जातोय बॉल. पाहिलं तर सध्या तरी या दीपक भगतला मात्र रोखून ठेवण्याचं कार्य केलं आणि या बॅटर जर बॅट बोलली तर नक्कीच 5 बॉलवर 5 सिक्सर देखील पाहायला मिळतील. उत्कृष्ट बॅटर ज्याने मात्र शहापूर तालुक्या नव्हे तर अनेक तालुक्यामध्ये आपलं नाव चर्चित केलं एका बॅटिंगच्या बळावर. ओ त्याच पद्धतीचा बॉल ऑफिल करतात. हा is that, काय घडलं तिथे, फेटाळून दिला. कारण हा हिरा महत्वाचा आमच्यासाठी. कोथळे टीमच्या मनामध्ये एकच ध्येय आहे की या दीपक भगतला बाद करायचा आहे आणि जे चॅम्पियन ट्रॉफी आहे ती आम्हाला जिंकायचं आहे. बॅक टू बॅक 2 डॉट बॉल. गुरुनाथला मात्र इथे मानावं लागेल, ज्याने मात्र आता 2 बॉल्स एक चांगल्या उत्कृष्ट पद्धतीने फेकलेत. दीपक भगत बीट झाला, डॉमिनेट झाला. पुन्हा एकदा बॉल, हो, यावेळी थांबणार नाहीये. बॅटची एज, एक धाव येईल का पाहावं लागेल. एक धाव कंप्लीट झाला. क्रिकेटमध्ये मित्रांनो कोण जिंकेल सांगू शकत नाही. या 3 ओव्हरच्या मॅचमध्ये, या 3 ओव्हरच्या मॅचमध्ये कोण जिंकेल. चॅम्पियन वर्सेस मात्र मॅच पाहायला मिळते. एका साईडला चॅम्पियन टीम्स कार्तिक स्पोर्ट KHANDICHAPADA, ज्यानं 2024चा मात्र पर्व गाजवलं होता. चॅम्पियन अगदी याच चॅम्पियन ट्रॉफीचा हकदार ठरला होता. त्याच्यानंतर 2023 पहिल्यांदा स्पर्धा भरवली चॅम्पियन ट्रॉफीची, तेव्हा खरपत आणि त्याच्यानंतर कार्तिक स्पोर्ट KHANDICHAPADA. आणि या ते मॅचमध्ये कोण जिंकेल ते सांगू शकत नाहीये, कारण कोथळे गाव देखील कमी नाही आहे. या गावामध्ये देखील चांगलं क्रिकेट पाहायला मिळतं. एका साईडला KHANDICHAPADA गावचं क्रिकेट, तर त्या विरुद्ध मात्र पार्टीमधील एका एका चांगली या धावेची पार्टिसिपेट करायची आहे. या बॉसवर 6 धावेची पार्टिसिपेट केली जाईल. एस 6 एस बँक मॅक्झिमम आकाश भगतच्या बॅट बदना येतोय. लाजवाब स्ट्रोक, शानदार फटका, षटकार. 6 मिळतील आणि 7 धावेच्या बढतीनं स्कोर काढा 6च्या घरामध्ये जाताना पाहायला मिळेल. गुरुनाथा इथे मात्र थोडा जरूर घाबरट, थोडं वातावरण जे आहे ते थोडं अगदी या एक चांगल्या स्थितीमध्ये पाहायला मिळेल का ते मात्र पाहावं लागेल, कारण 7 धावा धावफलकावर पाहायला मिळत आहेत. हा बॉल जाऊन दिलाय, आउट ऑफ स्टंपच्या बाहेर पडला. त्याच्यानंतर पडल्यानंतर थेट विकेट किपरच्या हातामध्ये एक्स्ट्रा धाव जोडली जातील. एका धावेच्या बढतीनं स्कोर काढा धाव फलकावर 8 धावा ॲड झाल्यात. या पहिल्या स्पेलमध्ये आपण पाहतोय अजून 2 बॉल फेकाच्या गुरुनाथला, ज्याने मात्र चांगला परफॉर्मन्स आतापर्यंत दिला कोथळे टीमसाठी. चांगला दर्जाचा फटका ऑन साईडला फिल्डरला, अगदी या फिल्डरच्या हाताला बॉल लागला. हरकत नाही, चांगलं तिथे या अफॅट राहिला, ऑफॅटमेंट राहिला, हरकत नाही. चांगलं आपण जेव्हा स्ट्रगल करत असतात तेव्हा नक्कीच आपल्याला यश मिळत असतं. तिथे मेहनत चांगली होती, मात्र अपयशाला हरकत नाही. 2 येतील आणि 2 धावेनं मात्र स्कोर कार्ड जाताना पाहायला मिळालं तर 10 धावा धाव फलकावर. या 3 ओव्हर्समध्ये धावा किती येतील ते मात्र पाहावं लागेल. जिपावीर सर मात्र इथे हस्त निर्माण करतात, कारण त्यांचे टीम्स मात्र त्यांनी स्पॉन्सर केले.
सर तुमचा होतोच का कुठंच?
कोथळे गावातील गोड व्यक्तिमत्व आमचे जिपावीर सर मात्र ते उपस्थित आहेत, ज्यांनी मात्र पुरस्कृत केलेली कोथळे क्रिकेट टीम पाहायला मिळते या फायनलच्या मॅचमध्ये. फटका सजवला आकाश भगतच्या बॅटमधनं. ओ तिथे झेल सोडलाय महत्वाचा हा झेल मित्रांनो, नाहीतर हा मॅच आहे. आणि हा झेल सोडला आकाश भगतचा, एक दावेदार बॅटमन्स, त्या अगदी बॅट्समन झेल सोडलाय. आता तो थांबणार नाहीये, त्याला तर पाहावं लागेल येणाऱ्या इनिंगमध्ये. हे केली एका धावेच्या बढतीनं स्कोर कार्ड लागत असताना पाहायला मिळतील 11 धावा. कारण आकाश भगतचा झेल जेव्हा आपण सोडत होतो तेव्हा नक्कीच आपल्या पायावर आपण दुखापत करत असतोय. 12 बॉल्सचा अजून खेळ मात्र कंप्लीट करायचा आहे. 6 बॉल्स खर्ची पडलेत, 6 बॉल्समध्ये 11 धावा दिल्या गेल्यात आणि अजूनही 12 बॉल्स आहेत. 12 बॉल्स नक्कीच 30 धावा तरी येतील, कारण हे 2 बॅटर जर टिकले तर 30 प्लस धावा येऊ शकतायत. एक चांगल्या दर्जाचा स्ट्रोक.
पाण्यावर लागले.
दुसऱ्या स्पेलमध्ये भारत झाला, ज्याला मात्र कमी धावा रोखायच्या आहेत. KHANDICHAPADA विरुद्ध मात्र तो उभा झाला. एका साईडला एका शानदार स्पर्धा आपण एन्जॉय करतात. या आदिवासी चॅम्पियन ट्रॉफीची शेवटची लढत, शेवटची मॅच, कोण बनेगा चॅम्पियन, चॅम्पियन कोण बनेगा चॅम्पियन यासाठी झालेली लढत. बॉल जाऊन दिलाय, पुन्हा एकदा वाईड बॉल, वाईड बॉलच्या दिशेनं स्कोर कार्ड पुन्हा एकदा पुढे जाता. एक यारचं टोक मिळत आहे आणि स्कोर कार्ड 12 धावा,
साईड बारीक स्क्रीन आहे, बारीक
12 धावा धावफलक ऍड झाल्यात या दुसऱ्या स्पेलमध्ये. आतापर्यंत
स्क्रीन केली ना मग त्या बेस्ट दिसत.
एकही बॉल फेकलेला नाही आहे, कारण स्कोर कार्ड 12 धावा धावफलक ऍड झाल्यात. रिव्हर्स अटेंड करण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा वाईड आणि वाईडच्या बढतीनं स्कोर कार्ड पाहायला मिळतं धावफलकावर 13 धावा. एक चांगल्या गतीचा धावफलक मात्र आपल्याला पाहायला मिळतं.
बॉल जमा करायची काय तुला?
स्कोर कार्ड 13 धावफलकावर धावा ऍड झाला. त्याच्यानंतर आणखी एक ball, Akash switch hit unsuccess झालाय. पडल्यानंतर थेट विकेट किपरच्या दस्तानामध्ये आलाय हा डॉट. धावसंख्या धावफलक स्टॉप आहे 13 धावा. या दुसऱ्या स्पेलमध्ये आपण पाहतो आहे Kothale cricket संघाच्या माध्यमातून एक चांगलं प्रदर्शन दिलं जातं सध्या तरी या फिल्डिंग करत असताना Kothale cricket team, कारण KHANDICHAPADA टीमला रोखण्यासाठी एक खूप स्ट्रगल असतं, मेहनत असते आणि खरं तर तेच काम सध्या तरी केलं जातं. कारण संपूर्ण शहापूर तालुक्यामध्ये मात्र चर्चेत असलेला संघ कार्तिक स्पोर्ट KHANDICHAPADA. यावेळी थांबणार नाही, फुलर द्यायचा फुलटॉस बाबा, thank you बाबा, षटकार देख बाबा. 6 मिळतील आणि 6 धावेच्या बढतीनं धावसंख्या धावफलकावर पाहायला मिळते अगदी 19 धावा धावफलकावर.
आजा बरोबर ना?
19 धावा धावफलकावर ऍड झाल्या या दुसऱ्या स्पेलमध्ये. मात्र अजून या एक चांगल्या गतीची ही अगदी ते बॅटिंग पाहायला मिळते.
एक बार बच गया है वो, अभी नहीं रुकेगा.
ओ ह्या पुन्हा एकदा त्याच पद्धतीचा बॉल, क्रिकेटचं ब्रह्मास्त्र मात्र वापरलं गेला आणि आला हा डॉट. धावसंख्या स्थिर आहे, 19 धावा धावफलकावर ऍड झाल्यात. दुसऱ्या स्पेलमध्ये मात्र आपल्याला पाहायला मिळते एक चांगल्या गतीची गोलंदाजी, परंतु इथे मात्र पूर्णपणे रोखून ठेवण्याचं कार्य केलं जातं. क्रिकेट आहे, क्रिकेट आहे, एक दिवस तुमचा तर एक दिवस आमचा, परंतु काल काय झालं ते आम्हाला माहीत नाहीये. जे आम्हाला आज करायचं आहे हाच तर उद्देश क्रिकेटचा. हा ट्रॅक टायमिंग प्रॉपर आहे आणि बॉल पुन्हा एकदा छुमंतर झालाय. 6 धावेसाठी ठोकलाय. A1 क्वार्टरचा ब्रँडेड दावेदार मोठा शानदार फटका, षटकार येतोय. 6 आणि 6 धावेच्या बढतीनं स्कोर काढायला लागत असताना पाहायला मिळते धावफलकावर 25 धावा.
25 धावा धावफलकावर 8 झाल्यात. फटका चांगला ऑन साईडला तिथे फिल्डर आलेत. झेल मात्र यावेळी कॅरी केला, फलंदाज बाद झाला. धक्का पडायला लागत असताना इथे मात्र KHANDICHAPADA संघाला. त्याच्यानंतर जितू मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. स्कोर कार्ड 25 धावा या दुसऱ्या स्पेलमध्ये मात्र शेवटचा बॉल फेकायचा. आज मात्र आमचे यांचे पदाधिकारी भगवानचे मेंगा सर असतील, आर्य सर असतील, पंडित मराठे सर असतील, त्याच्यानंतर रघुनाथ वाघ सर असतील, अनेक पाहुण्यांची गर्दी ते पाहायला मिळतं. स्कोर कार्ड धावफलकावर 25 या दुसऱ्या स्पेलमध्ये पाहायला मिळतं. जितू दोन्ही सख्या भावांची जोडी ऑन साईडला आडा बॅटचा पंच दिला. एक धावा आल्या, दुसरीचा प्रयत्न चालू आहे. दोन धावा येते का तेवढंच तिथे या स्किट झालेत बॅटर आणि अखेर या बॉलवर आता दोन धावे रोखणार नाही. येतील दोन आणि दोन धावेने मात्र स्कोर कार्ड लागत असताना पाहायला मिळते. दोन षटकाचा खेळ कंप्लीट झाला. धावसंख्या 27 धावा, 2 ओव्हर कंप्लीट. 27 धावा धावफलकावर 2 षटक कंप्लीट झाला आणि तिसऱ्या स्पेलमध्ये मात्र षटक क्रमांक 3 फेकण्यासाठी रवी आला. हा फटका परफेक्ट हेलिकॉप्टर उडवला. जबरदस्त स्ट्रोक, लाजवाब, शानदार, दमदार फटका येतो. या बॉलवर देखील आता मिळतील आणखी 6 षटकार. काय शॉट आहे, what a shot, unbelievable stroke. याच पद्धतीने धाकड धडकी बॅटिंग करावी लागेल. सामन्यातील 6 धावेच्या बढतीनं स्कोर कार्ड 33 धावा धाव फलकावर. दोन्ही सख्खे भाऊ मराठे सर पाहायला मिळतील मैदानाच्या आतमध्ये, ज्या मात्र मैदानाच्या आतमध्ये सुद्धा तरी धावांची गर्दी करतायत. स्कोर कार्ड धाव फलकावर 33 पाहायला मिळतील. ओ यावेळी आडवा बॅटने लॉफ्ट करण्याचा प्रयत्न, फटका चुकला, हरकत नाहीये, परंतु आला हा डॉट. धावसंख्या धावफलक स्लो ओव्हर केला, पडल्यानंतर थेट एक चांगला अँगलचा स्विंग केला. विकेट किपरच्या दस्तानामध्ये धावसंख्या धावफलकावर 33 धावा पाहायला मिळतील.
33 धावा धावफलकावर पाहायला मिळतील. या तिसऱ्या स्पेलमध्ये आपल्याला पाहायला मिळते एक चांगल्या दर्जाची फिल्डिंग, एक चांगल्या दर्जाची बॅटिंग देखील पाहायला मिळते. Wonder of Shahapur Deepak Bhagat strike एंडला झाला तयार. ऑन साईडला फटका सजवला कोर स्लीपरच्या दिशेनं, वेगाने बॉल निघून चाललाय सीमारेषा पार. इस बार 4 चौकार 4 मिळतील आणि 4 धावेनं मात्र स्कोर काढायला लागत असताना पाहायला मिळते धावफलकावर अगदी 37 धावा धावफलकाच्या स्थितीमध्ये. सध्या तरी या तिसऱ्या स्पेलचं षटक एक चांगल्या पद्धतीने हाताळलं जातं, परंतु तितक्याच चांगला मात्र ते अगदी इथे उत्तर देखील दिलं जातं, कारण स्कोर कार्ड 37 धावा अजून या 3 बॉल्समध्ये रबीला रिलीज करायचं आहे येणाऱ्या तिसऱ्या स्पेलमध्ये. डेडचं षटक या अगदी या पूर्वार्धामधलं शेवटचं षटक पाहायला मिळतं या टुर्नामेंटमधलं. फुलर इंचा बॉल ऑन साईडला, नो बॉल देखील आहे. या बॉलवर आता 4 एक्स्ट्रा 5 हाताच्या पंचा झाला ओपन, एक्स्ट्रा 5 धावा आणि 5 धाब्याने मात्र स्कोर कार्ड लागत असताना पाहायला मिळते धाव फलकावर 42 धावा. काय बॅटिंग पाहायला मिळते, नो बॉल फ्री हिटच्या 5 धावा फ्री कारण एक्स्ट्रा धावा ज्या आल्यात त्या मात्र येणाऱ्या इनिंगमध्ये मात्र संकट देखील बनतील. फायनलचे मॅच आपण पाहतात आदिवासी चॅम्पियन ट्रॉफीमध्ये शेवटच्या दिवसामध्ये 13वा दिवस कोण बनेगा चॅम्पियन यांच्यामध्ये ही लढत पाहायला मिळते. The grand finale या टुर्नामेंटची मात्र शेवटची मॅच पाहतोय. पुन्हा एकदा जागा बदलले ऑन साईडला, घुटने टेक तमाशा देख, आणखी एक मोठा स्ट्रोक और शॉट, आणखी एक 6 षटकार 6 मिळतील आणि 6 धावेच्या बढतीनं स्कोर काढा लागत असताना पाहायला मिळते धावफलकावर आता 48 धावा. अनबिलिव्हेबल स्ट्रोक, क्या बात है. मात्र या अगदी दीपक भगत नावाचा हिरा इथे चमकला, ज्याने मात्र त्याचं काम केलं. सध्या तरी त्याला अजूनही मात्र येणाऱ्या ओव्हर्समध्ये 2 बॉल्स मात्र आहेत आणि 2 बॉल्स वरती त्याच्या माध्यमातून आक्रमण तर होईल, कारण सध्या तरी आक्रमण केलं जातं. जशी मॅच पहिली इनिंग कंप्लीट केली जाईल तसा राहील 5 मिनिटाचा ब्रेक, हे मात्र नोंद घ्यायचे आहे. ओ इथे थोडं मिस झालेत, नाखुश ते स्वतःवर थांबवलं जात आहेत. धावफलकावर स्कोर कार्ड धावफलकावर 48. त्याच्यानंतर तिसऱ्या स्पेलमध्ये शेवटचा बॉल फेकायचा गोलंदाजा रवीला. शेवटचा बॉल तिसऱ्या स्पेलमध्ये पाहायला मिळते 48 धावा. अर्धशतक कंप्लीट होईल का ते मात्र पाहावं लागेल. आणि अर्धशतक इथे कंप्लीट झालंय का नाही, झालं. 54 धावा धावफलकावर आणि 55 धावांच्या फायनलच्या मॅचमध्ये इथे चेस करायचे आहेत Kothale cricket संघाला. 18 बॉल्स आणि 55 धावा. तत्पुरती 5 मिनिटाचा ब्रेक राहील मित्रांनो, फिल्डिंग डिपार्टमेंट 5 मिनिटाचा ब्रेक राहील.
या सर्वांचं हार्दिक स्वागत असेल. सामन्याला होते सुरुवात. पहिलाच बॉल शरीराचा वेध घेणारा बॉल, चांगला बॉल, लाईन चांगली आहे दीपक माध्यमातून. तर बॅटिंगला रवी वीर, नॉसला दत्ता पाहायला मिळतो. फायनलचा सामना, एका बाजूला KHANDICHAPADA तर दुसऱ्या बाजूला कोथळे. आदिवासी चॅम्पियन ट्रॉफीचा थरार. आजचा 13वा दिवस, सलग 120 12 दिवसामध्ये 120 टीम खेळल्या आणि आजचा 13वा दिवस फायनलचा दिवस. ओव्हर the wicket टाकलेला बॉल, चांगला फटका आहे. मिड ऑफ मध्ये येतात फिल्डर, डायरेक्ट थ्रोचा प्रयत्न, बॅकअप नाहीये. एक धाव कंप्लीट केली गेली आहे, दुसऱ्या धावेसाठी झाला प्रयत्न, दुसरी होईल का कंप्लीट? ओव्हर कॉन्फिडन्स पाहायला मिळाला आणि 2 धावा धाव कंप्लीट केल्या गेल्यात. 2 बॉलचा खेळ झालाय, 2 धावा धाव फलकावरती पाहायला. पुढील बॉल गोलंदाज दीपक भगत, बॅटिंगला रवी वीर. शॉर्ट पूल इथे सुद्धा नक्की चांगला बॉल, स्मेल बॉल, लेदर बॉलचा वापर ज्या पद्धतीने केला जातो त्यावेळी नक्की टेनिस बॉलमध्ये हा सुद्धा नक्की चांगला बॉल आहे, कारण शॉर्ट पूल याच्यामध्ये उत्तर नव्हतं. चांगला बॉल पाहायला मिळतो. 3 बॉलचा खेळ झालाय, 2 धावा धाव फलकामध्ये कोथळे या संघाच्या पाहायला मिळतो. एका बाजूला कोथळे अर्थातच कसारा वाशाळा विभागातील संघ पाहायला मिळतोय, दुसऱ्या बाजूला याच धसई विभागाला बिलॉंग करणारा संघ अर्थातच KHANDICHAPADA संघ. यस, दीपक भगत तयार पुन्हा एकदा ओव्हर the wicket. सरळ बॅटमध्ये स्ट्रेट ड्राईव्हचा फटका, लॉंग ऑफ मध्ये आकाश भगत पोहोचले गेलेत, फेकी केल्या जाईल. तोपर्यंत एक धाव कंप्लीट केली गेली. एका सिंगलच्या सने धावसंख्या मात्र पुढे जाताना पाहायला मिळते. 4 बॉलचा खेळ झाला, 3 धावा, टार्गेट दिले गेले 55चा पाठलाग करायचा आहे. जर आपल्याला नक्कीच प्रथम क्रमांकाचा पारितोषिक पटकावायचा आहे कोथळे संघ, तर 55 धावा चेस करावा लागतीलच. बॉल दीपक दत्तासाठी, इथे मिस टायमिंग फटका फसलाय. रोहन भगत तिकडे पोहोचले गेलेत. लागलेला पहिला धक्का कोथळे संघाला, 3 वरती लागलाय पहिला धक्का. जबरदस्त गोलंदाजी आज मात्र नक्कीच KHANDICHAPADA संघ पाहायला मिळतोय प्रबल दावेदारी पेश करत असताना, कारण चांगला खेळ त्यांच्या माध्यमातून या आदिवासी चॅम्पियन ट्रॉफी, कारण गतवर्षीचा देखील चॅम्पियन संघ आहे KHANDICHAPADA, याही वर्षी नक्की प्रबल दावेदारी साबित करताना KHANDICHAPADA संघ पाहायला मिळतोय. स्टील 1 टू गो, शेवटचा बॉल, नवीन बॅटर जात आहेत गुरुनाथ. नवीन बॅटर गुरुनाथ जाताना पाहायला मिळतात. येस, गोलंदाज सज्ज दीपक, बॅटिंगला गुरुनाथ. इथे स्विंग आणि मी चांगला बॉल, षटक पहिला समाप्त.
पुढील बॉल, हा स्लो गतीचा बॉल, चांगला बॉल, चांगला रीत्यानं हाताळला गेलाय. ते पूर्णपणे डॉमिनेट करून टाकले गेलंय. अर्थात कोथळे संघाला पूर्णपणे नक्कीच पराभव आहेत आणि प्रबल दावेदारीसाठी पेश करताना अर्थातच KHANDICHAPADA संघ जबरदस्त त्यांच्या माध्यमातून या स्पर्धेला नक्कीच चांगला खेळ पाहायला मिळाला. तिसऱ्या ओव्हरला झाली सुरुवात. गोलंदाज येते रोहन भगत. शॉर्ट ऑफचा फटका इथे मिस टायमिंग आहे. गोलंदाज जातोय रोहन भगतचा कॉल आणि वीर रवी वीर संपलाय. नवीन बॅटर जाताना पाहायला मिळतोय भरत. हे सब पूर्णपणे पराभव आहेत. फायनलचा सामना पाहायला मिळतो, mega final चा सामना. हा बॉल टर्न केलाय, पेस मध्ये बीट केला बॅट फलंदाजाला. चांगली रोहन भगतच्या माध्यमातून. 2 गडी बाद 6. पुढील बॉल,
बाहेर दिला लगेच.
हा बॉल वाईड पाहायला मिळतोय.
वय ना तो जयेश.
या स्पर्धेसाठी मित्रांनो नक्की जे ट्रॉफ्या पाहायला मिळतात, 12च्या 12 ट्रॉफ्या ते पाहायला मिळतात, त्यांच्या माध्यमातून पुरस्कृत केले गेले आहेत. भारतीय जनता पार्टी शहर प्रमुख तथा गटनेते भारतीय जनता पार्टी, त्याचबरोबर नगरसेवक अर्थात नक्की शहापूर तालुक्यातील नक्की बुलंद आवाज अर्थात ठाण्याचा ठाणा वाघ विवेकजी नार्वेकर साहेबांकडून दिले. धन्यवाद नार्वेकर साहेब, त्यांच्या माध्यमातून ह्या ट्रॉफ्या पाहायला मिळतात आणि भरपूर सारे नक्की पाहायला मिळते त्यांच्या माध्यमातून. या आदिवासी चॅम्पियन ट्रॉफीमध्ये हॅट्स ऑफ लाख लाख सलाम करून त्यांच्या माध्यमातून या ट्रॉफ्या दिल्याबद्दल आणि भरपूर सारं नक्कीच प्रेम दिल्याबद्दल आपल्याला नक्कीच धन्यवाद देतोय हृदयाच्या अंतःकरणापासून विवेकजी नार्वेकर साहेब, धन्यवाद.
पूर्णपणे नक्की पराभवाच्या चाहीत पाहायला मिळतो आणि प्रबल दावेदार प्रथम क्रमांकाची ट्रॉफी आम्ही खांडीच्या पाड्याला घेऊन जाणार. आणि नक्की चांगला खेळ राहिला गेलाय. आदिवासी चॅम्पियन ट्रॉफी हा चॅम्पियन चॅम्पियन खांडीचा पाडा टीम चॅम्पियन आणि नक्की प्रथम क्रमांकाचा नक्की मानकरी ठरलेला पाहायला मिळतोय आदिवासी चॅम्पियन ट्रॉफीचा. अर्थातच चॅम्पियन संघ खांडीचा पाडा आणि सेकंड पाहायला मिळतोय नक्की रनर अप असेल अर्थातच नक्की द्वितीय क्रमांक कोथळे संघ. Thank you. Champion champion पाहायला मिळाला या स्पर्धेमध्ये आदिवासी चॅम्पियन ट्रॉफीमध्ये प्रथम क्रमांक पटकावण्याचा काम मात्र ज्या संघाने केलं गेलंय अर्थातच नो डाऊट shahapur tennis cricket मध्ये अनेक वर्षांपासून का त्या संघाचा दबदबा राहिला.